नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वप्नामध्ये आपल्याला एखादी मृत व्यक्ती नजरेस पडली तर याचा अर्थ शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारे काढला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगणार आहोत की पूर्वजांशी संबंधित कोणकोणती स्वप्न शुभ आहेत आणि कोणती स्वप्न अशुभ आहेत ते. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूयात. परंतु तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, एखाद्याचा मृत्यू आजाराने झाला असेल तर मात्र स्वप्नामध्ये ती व्यक्ती निरोगी दिसत असेल तर याचा अर्थ त्यांचा पुनर्जन्म चांगल्या ठिकाणी झाला असून आता तुम्ही त्यांचा विचार करणं थांबवावं, त्यांची काळजी घेण्याची बिलकुल गरज नाही असा याचा अर्थ होतो. त्यानंतर समजा निरोगी व्यक्तीचा मृत्यू अकाली झाला असेल आणि स्वप्नामध्ये आजारी दिसत असेल तर त्यांच्या काही इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत, अपूर्ण आहेत, त्या समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करावा अशी त्यांची अपेक्षा असते. काही त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर अशी स्वप्न पडतात, त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करावा आणि यासाठी एखाद्या ब्राह्मणाचा देखील आपण सल्ला घ्यावा. त्यानंतर जिवंत माणूस मृत्यू झालेला दिसत असेल तर घाबरून जाऊ नका, कारण स्वप्नशास्त्रानुसार त्या व्यक्तीचं वय वाढणार आहे हा एक शुभ संकेत आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. त्यानंतर समजा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये येत असेल, काही बोलत नसेल तर याचा अर्थ आपल्या जीवनामध्ये चुकीच्या मार्गावरती आपण जात आहोत याचे ते संकेत देत आहेत. त्यामुळे आपण एकदा आपली सगळी कामं तपासून पाहावीत, आपण कुठे चुकतोय का ते पाहावं आणि जिथे कुठे आपली चूक होत असेल तर ती चूक सुधारून पुन्हा आपल्या आयुष्याला एक नवीन वळण द्यावं. त्यानंतर समजा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये येत असेल आणि आशीर्वाद देत असेल तर आपण योग्य मार्गावरती असून आपल्याला आपल्या कामामध्ये 100% यश मिळणार आहे असा याचा अर्थ होतो. त्यानंतर समजा मृत व्यक्ती दुःखी दिसत असेल स्वप्नामध्ये आणि ते आपल्याला सावध करत असतील तर ते आपल्या एखाद्या कामावरती खुश नाहीत असा त्याचा अर्थ होतो. तर मग असं कुठलं कार्य आहे ते जे काही आपण करत असाल ते आपण लगेच थांबवावं. त्यानंतर मृत व्यक्ती स्वप्नामध्ये आकाशामध्ये दिसत असेल तर याचा अर्थ त्यांना मोक्ष प्राप्त झालेला आहे, त्यामुळे त्यांची काळजी करण्याची कुठलीही गरज नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर समजा स्वप्नामध्ये जर तुम्हाला अंत्ययात्रा दिसली तर घाबरून जाऊ नका, कारण याचा अर्थ आहे की त्या व्यक्तीच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीने जर मृत्यू झालेली व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये येत असेल तर हे त्याचे काही संकेत असतात. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ आपण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.